करण्यासाठी जे प्रहार करायचे, मग त्यावेळेस आपल्याला मला पण असं वाटायचं की कुठंतरी आपणही आपल्या चित्रांचा, आपला कलेचा वापर हा शेतकऱ्यांसाठी केला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की असा कांद्याचा वाम आपण विधानसभेत टाकल्याशिवाय सरकार किंवा हे राजकीय व्यक्ती जागे होणार नाही किंवा एखाद्या नेत्यापर्यंत जायला काही लोकांना खूप वेळ लागतो. मी माझ्या चित्राच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलो. मोदी साहेब यांची 21 मुद्रा, जे भावमुद्रा ह्या कांद्यावर रेखाटल्या होत्या.
नमस्कार, आपण सटाणा येथे आलो आहोत. सटाणा येथील कार्यकर्ते, आपण मी कार्यकर्ता या सत्रामध्ये आपल्याशी बोलण्यासाठी किरण मोरे हे प्रहारचे कार्यकर्ते आहेत. प्रहार हे बच्चू कडू यांनी काढलेला पक्ष आणि त्या पक्षात काम करत असताना त्यांचा अनुभव आपण ऐकणार आहोत. ते गेल्या 10 वर्षापासून ते 12 वर्षापासून या प्रहार या पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि कार्यकर्ता नेमकं काम करत असताना शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असतील, त्या समस्यांबाबत ते वारंवार शेतकऱ्यांशी संवाद साधत होते. तसेच आज ते स्वतः व्यंगचित्रकार असल्याने व्यंगचित्रकार म्हणून ते व्यंगचित्रांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत आले. आतापर्यंत त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या चळवळीत व्यंगचित्राच्या माध्यमातून सहभाग घेतलेला आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया.
नमस्कार, मी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे. मी बच्चू कडू साहेब यांच्या कार्यातून मी शेतकऱ्यांसाठी प्रेरणा घेऊन व्यंगचित्राच्या माध्यमातून मी लढत आलेलो आहे आणि त्यांचे मुद्दे मी वेळोवेळी सरकारच्या समोर मांडत आलेलो आहे. साधारण मी प्रहारच्या माध्यमातून एक 6-7 वर्षापासून प्रहारच्या माध्यमातून मी कार्य करत आहे. पण मी प्रहारचा कुठलाही हा पदाधिकारी नसून मी फक्त बच्चू कडू साहेब यांच्या विचारांवर लढणारा एक कार्यकर्ता आहे. जेव्हा कुठं मार्केटमध्ये गेलो किंवा भाजी मार्केटमध्ये गेलो किंवा कुठं असं शेतकऱ्यांच्या जे परिस्थिती मी बघायचो, त्यांच्या व्यथा, त्यांचे ते चेहऱ्यावर मी बघायचो, त्यांचं जे दुःख आहे ना ते मांडण्यासाठी माझ्या आतील कलाकार हा माझा कुठंतरी मला खुणावत होता. मग असंच एका वेळेस म्हणजे मी बांधावर बसून बच्चू कडू साहेब यांचे यूट्यूबवरती त्यांचे ते व्हिडिओ बघत असायचो. ते जे विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे जे आवाज उठवायचे किंवा त्यांच्या सरकारला जाग येण्यासाठी जे प्रहार करायचे, मग त्यावेळेस आपल्याला मला पण असं वाटायचं की कुठंतरी आपणही आपल्या चित्रांचा, आपला कलेचा वापर हा शेतकऱ्यांसाठी केला पाहिजे. मग ज्यावेळी 2019च्या दरम्यान असं कांदा निर्यात बंदी झाली आणि कांदा मुक्काम मोर्चा असं काहीतरी चांदवडला एक आंदोलन होतं, त्यावेळेस मी तिथं त्यांच्याकडे एक कांद्याचं म्हणजे कांद्यावर असा एक कांद्याचं एक चित्र बनवलं, तो बॉम्ब बनवला आणि तो त्यांच्याकडं दिला. तेव्हा त्यांनी सांगितलं की असा कांद्याचा बॉम्ब आपण विधानसभेत टाकल्याशिवाय सरकार किंवा हे राजकीय व्यक्ती जागे होणार नाही. मग त्यावेळेस मी त्यांच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात व्यंगचित्र पण घेऊन गेलो होतो आणि तेव्हापासून मी व्यंगचित्राच्या माध्यमातून वेळोवेळी ज्या शेतकऱ्यांच्या भूमिका, शेतकऱ्यांना असलेल्या समस्या ह्या मांडत गेलेल्या आहे. नाही, ज्या वेळेस त्यांच्याकडं मी ते चित्र पहिल्या वेळेस घेऊन गेलो त्यावेळेस मी बच्चू कडू साहेब यांना प्रत्यक्ष भेटलेलो नव्हतो किंवा एखाद्या नेत्यापर्यंत जायला काही लोकांना खूप वेळ लागतो. मी माझ्या चित्राच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलो. मी चित्र डोक्यावर घेतलं आणि थेट गर्दीत घुसून गेलो. त्यावेळेस बच्चू साहेब यांनी मला बोलून घेतलं, त्या चित्र कोणाचं त्याला बोलवा इकडं. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, बघा या शेतकऱ्याने किती मोठ्या मेहनतीने एक कांद्यावर असं चित्र काढून म्हणजे कांद्याचं चित्र काढून आणलं आहे, त्याच्यावर कांदा बॉम्ब हे केलेलं आहे. त्यावेळेस मला खूप चांगलं वाटलं, म्हणजे त्यांच्याबद्दल खूप आनंद वाटला की त्यांनी हा कांदा विषय हाताळला बस. कांद्याचं उत्पन्न वाढतंय, कांद्याचा उत्पादन खर्च हा त्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्याप्रमाणे त्याला योग्य बाजारभाव अजून मिळत नाही. त्याचं व्यंगचित्रातून मी फक्त माननीय मोदी साहेब यांची 21 मुद्रा म्हणजे भावमुद्रा ह्या कांद्यावर रेखाटल्या होत्या. त्या रेखाटण्यामागचं एकच विजन होतं की कांदा हा मुद्दा थेट पंतप्रधान साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणजे तो मीडियाच्या माध्यमातून का होईना पण तो पोहोचला पाहिजे बुवा. त्यासाठी मी त्यांच्या 21 मुद्रा या कांद्यावर चितारल्या होत्या आणि ते कांदे अजून पण माझ्याकडे आहेत. कांदे आतून सुकले आहेत, वरून पूर्ण पेंटिंग तशीच्या तशी आहे. म्हणजे आजपर्यंत अजून कांद्याला पाहिजे तेवढा भाव मिळाला नाही. खूप स्वप्न बघत बघत एखादं पीक घेत असतो, स्वप्न बघत बघत त्याला मोठं करत असतो आणि समजा आपण कांदा जरी म्हटला तरी तर तो एक प्रकारचं स्वप्न बघत असतो की हा कांदा मी पिकवला आहे, हा मोठा करणार आहे, हा मी आता मार्केटला घेऊन जाणार आहे. तो स्वप्न बघत जातो, मला याचं देणं आहे, मला त्याचं देणं आहे, किंवा मी घरी हे आणणार आहे, मला घर बांधायचं आहे, असे प्रत्येक स्वप्न तो बघत जातो आणि एकदम उत्कृष्ट चांगल्या क्वालिटीचा कांदा तो घेऊन जातो. आणि ज्या वेळेस त्या ट्रॉलीचं फाळकं पडलं जातं, कांदे खाली येतात आणि त्याचे जे शून्य बाजारभाव होतात, तो सर्वात मोठा दुःख आहे माझं. छत्रपती शिवाजी महाराज जसे लढले, त्यांच्या त्या याच्याने शौर्याने त्यांनी तो काळ गाजवला. तसं आज आपण जर म्हटलं तर आज जी राजकीय व्यवस्था आहे ही झोपलेली किंवा झोपेचं सोंग घेतलेले आहे. मग यांना कुठंतरी जागवायचं किंवा यांच्यावर प्रहार करण्यासाठी बच्चू कडू हे आक्रमक आहेत, त्याच्यामुळे मला ते भावलेले आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की बच्चू कडू साहेब यांचा प्रहारचा मी कार्यकर्ता म्हणजे अधिकृत कार्यकर्ता नाही, मी बच्चू कडू साहेब यांच्या विचारांचा कार्यकर्ता आहे. आणि जो जो कोणी शेती मुद्द्यावर बोलेल, शेतकऱ्यांवर बोलेल, त्याचा त्याचा मी कार्यकर्ता राहील.